नमस्कार मित्रांनो, आपण अनेकदा पाहिलंय की pune ते नगर मार्गावर, विशेषतः शिरूर रांजणगाव MIDCच्या पुढे वाहनांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होते. या समस्येवर कायमचा उपाय म्हणून आता रेल्वे विभागाकडून एक अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प पुढे येत आहे. pune ते अहिल्यानगर समांतर दुहेरी रेल्वे मार्ग. या प्रकल्पाची जबाबदारी कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडने घेतली असून त्यांनी या संदर्भात सविस्तर प्रकल्प अहवाल सरकारकडे सादर केलेला आहे. आता त्या अहवालातील काही महत्त्वाच्या बाबी बाहेर येऊ लागल्या आहेत, ज्या नक्कीच भविष्यातील pune अहिल्यानगर क्षेत्रासाठी गेम चेंजर ठरू शकतात. हा नवीन दुहेरी रेल्वे मार्ग जवळपास 98 किमी लांबीचा असून तो pune जिल्ह्यातील हवेली आणि शिरूर तसेच नगर जिल्ह्यातील पारनेर आणि अहिल्यानगर या चार तालुक्यांमधून जाणार आहे. या मार्गासाठी आवश्यक असणाऱ्या जमिनींचं भूसंपादन प्रक्रियेसाठी आधीच प्राथमिक तयारी सुरू झाली आहे. या मार्गावर एकूण 12 स्थानकं प्रस्तावित करण्यात आली आहेत, जी पुढीलप्रमाणे आहेत: लोणी काळभोर, कोलवाडी, वाघोली, वढू, जातेगाव, रांजणगाव, कोहकडी, सुपे, कामरगाव, चास, अहिल्यानगर. रांजणगाव MIDC आणि सुपे MIDC ही दोन मुख्य स्थानकं असतील, कारण ही ठिकाणं महाराष्ट्राच्या उद्योग मानचित्रावर मोठं स्थान पटकावत आहेत. यामुळेच या दोन भागांतून होणारी वाहतूक रेल्वे मार्गाद्वारे जलद व सुरक्षित होणार आहे. संपूर्ण रेल्वे मार्गात शिरूर तालुक्यातून सर्वाधिक ट्रॅक जाणार आहे, त्यामुळे या तालुक्याचे महत्त्व आणखी वाढणार आहे. येथील रांजणगाव MIDC, Vadhu आणि जातेगाव यासारख्या ठिकाणी असणाऱ्या उद्योगांना आता रेल्वेद्वारे मोठा फायदा होईल. pune अहिल्यानगर मार्गावरील हे रेल्वे कनेक्शन सुरू झाल्यास फक्त प्रवासी वाहतुकीलाच नाही, तर मालवाहतुकीलाही चालना मिळणार आहे. यामुळे ट्रॅक, लॉरी यांची गर्दी कमी होईल, रस्त्यांवरील ताण घटेल आणि वाहतूक खर्च देखील मोठ्या प्रमाणात कमी होईल. यावर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Vatchalला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.